नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला छोटे सिंगल बेडची गोधडी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या सिंगल बेडच्या गोधडीमध्ये आज काय वापर केलेला आहे मी, जे जीन्सचे कपडे असतात ना, म्हणजे जीन्ससारखे कॉटनचे पॅन्टे असतात, जीन्सचे नाही पॅन्ट, फक्त कॉटनचे पॅन्ट, शर्ट आणि ज्या अशा फाटल्या तुटलेल्या शाले असतात ना, तशा प्रकारे मी त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. आणि तुमच्याकडे असे आता दसऱ्यानिमित्त आता कपडे खूप निघतात, तर कचऱ्याच्या गाडीमध्ये न टाकून देता किंवा कचऱ्यामध्ये न टाकून देता तुम्ही अशा मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता. आणि ही गोधडी तुम्ही फक्त नवीन खालून वरून फक्त साडी लावा किंवा बेडशीट लावा, तुम्हाला जे आवडेल ते लावू शकता. आणि 10 वर्ष ही गोधडी टिकते. मी काय गॅरंटी देते की हे 10 वर्ष फक्त कपडा नवीन पाहिजे आणि तुमचा चांगल्या क्वालिटीचा पाहिजे, अजिबात काही होत नाही ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर गोधडी ऑर्डर करायची असेल तर ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती नक्की कॉल करा किंवा मेसेज करा. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर तशा प्रकारे सांगा किंवा माझ्याकडे अशा अशा गोधड्या शिवायच्या आहेत. फक्त पोस्टाने जर तुम्हाला जर टाकायचे असेल ना, कुरिअर करायचे असेल तर करू शकता. फक्त चार्ज जास्त जातं, एका किलो मागं 60 रुपये तुम्हाला पाठवावे लागतात, प्ले करावं लागतात आणि जे काही येण्या जाण्याचा चार्ज आहे ते तुम्हाला द्यावे लागतील. आणि गोधडीची पण शिलाई, माझी गोधडीची काही एवढी शिलाई जास्त नाही, 350, 300, 250, 200 एवढीच आहे माझी शिलाई. फक्त तुमच्या साईजनुसार मी माझी शिलाई ठेवलेली आहे. तुम्हाला जशी साईज हवी तशी मी शिलाई तशी वाढवलेली आहे. कमीत कमी माझी 200 रुपयाची शिलाई आहे सिंगल बेडची. आणि तुम्हाला मी एवढं सांगते की जर कुरिअर जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, फक्त कुरिअरचा चार्ज खूप जातो. येण्या जाण्याचं म्हटलं का खूप चार्ज जातो, म्हणजे एका किलोला 50 किंवा 60 रुपये मोजावे लागतात. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल ना तर तुम्ही नक्कीच मला कॉल करू शकता. वाटल्या जर तुमच्याकडे भरपूर सारे कपडे आहेत आणि वजन आहे म्हणजे खूप सारे, म्हणजे 20-25 किलो तुमच्याकडे कपडे आहेत तर 20-25 किलोचा खूप चार्ज जातो, 1300-1400 रुपये जातात. तर त्याच्या अर्ध्या पैशामध्ये माझा मुलगा येईल आणि त्याच्या अर्धे पैसे काय ना तुम्हाला प्ले करावं लागतं, येण्याचे अर्धे पैसे, जाण्याचे अर्धे पैसे असं तुम्हाला प्ले करावं लागेल. फक्त तुमच्याकडे जास्त क्वांटिटी पाहिजे, म्हणजे माझ्या मुलालाही परवडलं पाहिजे, येण्या जाण्याचा खर्च त्याचाही निघाला पाहिजे आणि त्याची थोडे का होईना मेहनतीचा खर्च निघाला पाहिजे. चला मग आज तुम्हाला मी सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेलं आहे, गोधड्या कशा ऑर्डर करायच्या आणि खूप छान अशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला जर अशा गोधड्या शिवायच्या किंवा शिकायच्या जर असतील ना, तुम्ही माझ्याकडून नक्की शिका. तुम्ही पण हा गोधडी शिवू शकता. तर मग छोट्या छोट्या अशा टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. चला बघूया.
त्यांनी अशी नवीन साडी दिलेली लावायला, आपल्याला सिंगल बेडची गोधडी शिवायची आहे आणि खूप सोपी आहे. जुन्या कपड्यांपासून गोधडी मी शिवणार आहे आणि जुन्या कपड्यांचा खूप असा छान उपयोग होतो गोधडी शिवल्याने. बघा, तर त्यासाठी मी सुरुवातीला हातरून घेते आणि सिंगल बेडची गोधडी आहे आणि खूप छान होणार आहे. म्हणजे खूप सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला मी सांगते जुन्या कपड्यांपासून.
अशी गोधडी आहे. तुमच्याकडे पण असे जुने कपडे असतील तर न टाकून देता असे मस्त गोधडी शिवा. आणि हे ताईंनी दिलेले सिंगल पट्टीचे आहे, म्हणजे साडीतली सिंगल असते ना, ते सिंगल बेडची म्हणता येईल ती आहे. आता चार साईडला मी चार दगडं ठेवलेले आहेत, विटा ठेवलेले आहेत आणि पूर्ण प्लेन करून घेते. आणि त्याच्या जे शिल्लक राहिलेली होती ना साडी ती थोडी कट करणार आहे त्याच्यावरून हातरायला. सिंगल साडीमध्ये काय होतं माहिती आहे, खालून वरून एक साडी भरपूर होऊन जाते, म्हणजे खालून वरून एक होऊन जाते साडी. आणि सिंगल साडीची कशी थोडी हाईट कमीच ठेवावी लागते. आता त्याच्यावरती मी थोडं थोडं पाणी शिंपडत आहे अशा प्रकारे. खूप छान खूप मस्त गोधडी होणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, स्किप वगैरे अजिबात काही करू नका. म्हणजे तुम्हाला जर गोधडी शिवायची असेल मशीनवरती तर अशा पद्धतीने तुम्ही गोधडी शिवा, खूप छान मस्त होणार आहे. आणि ही पद्धत नक्की वापरा. आता हे गाऊनपासून गोधडी आहे, म्हणजे त्यांनी गाऊन शाली वगैरे अशा काही दिलेले होते. न वापरत असलेले कपडे मी सुरुवातीला सर्व कटिंग करून घेतलेले आहेत गाऊन ते. आता अशा प्रकारे मी एक एक करून हातरत आहे. बघा आता अशा प्रकारे एक एक हातरलेलं आहे आणि पूर्ण गाऊन कटिंग करून घ्यायचं, शिलाई वगैरे बिलकुल ठेवायची नाही, काढायचं नाही. आता हे शर्ट आहेत, काय काय शर्ट पण दिला. तर बघा हे शर्ट मी कसे कट केलेले आहेत, फक्त बाह्या कॉलर काढलेले आहेत. आणि तो टॉप आहे, तो पण टॉप मी कटिंग वगैरे केलेला आहे. म्हणजे एक्स्ट्रा शिलाई वगैरे सर्व काढून घेतलेले आहे. आणि त्या ताईने सांगितलं तर दीड साडीचे शिवा, पण नंतर कपडे कमी पडलेले दिसले, मग नंतर म्हटले की सिंगलचे शिवा म्हटले. बघा तर अशा जुन्या कपड्यांपासून मी छान असा उपयोग करते ना टाकून देता. खूप अशी मस्त गोधडी होणार आहे सिंगल बेड आणि 10 वर्ष म्हणलं तर आरामशीर टिकते, कारण त्यांनी नवीन साड्या दिलेल्या आहेत लावायला. बघा हा पण शर्ट आहे, मी तर अशा प्रकारे कट करून घेतले आहेत, फक्त कॉलर बाह्या काढून घेतले, छोटे छोटे अजिबात तुकडे करायचे नाहीत. आणि हा पण टॉप आहे, तो पण मी हातरून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता हे पॅन्ट आहे आणि पॅन्टचं पण मी कंबरचं पट्टा वगैरे काढून घेतलेले, पायाखालचे पायाची शिलाई काढून घेतलेले आहे. बघा मी पॅन्टचा सुद्धा वापर करते, बघा मी पॅन्टचा सुद्धा वापर करते अशा प्रकारे. दुसरी पण पॅन्ट मी हातरून घेत नाही. हा शर्ट आहे, हा शर्टाचा आता अशा प्रकारे मी तो पण गाऊन हातरून घेतला आहे. त्यांचे गाऊन शर्टच जास्त होते आणि शाल होते. आता हे पॅन्ट आहे, पॅन्टचं पण मी अशा प्रकारे हातरून घेतलेलं आहे. बघा मी तुम्हाला समजेल की काय काय मी वापर करते गोधड्यांमध्ये. आता त्या साईडला पण ते पॅन्टच होते, ते पण हातरलेले आहे. ड्रेस आहे त्या मागचे पुढचे भाग आहेत, त्यामुळे ते का साईडचं पण मी कॉलर बाह्या वगैरे सर्व काढून घेतलेले आहे. करून घेतलेले तुम्ही पूर्ण पहिले शिलाई काढते, कारण शिलाई काढली पूर्ण प्लेन छान अशी मस्त गोधडी होते. आता त्या साईडनं गाऊन हातरलेला आहे. तर मी अशा पूर्ण पहिल्यांदा सुरुवातीला मी गोधडीचे व्हिडिओ दाखवते, कारण जेणेकरून मी गोधड्यांमध्ये कोणत्या छोट्या छोट्या कपड्याचा असा वापर करते, उपयोग करते, त्यामुळे तुम्हाला समजेल म्हणून मी सुरुवातीला गोधडी भरताना व्हिडिओ टाकते. आता ही साडी आहे, साडीचे थोडे थोडे राहिलेले होते.
कॉटनची साडी होती, त्या साडी शिल्लक राहील म्हणजे गोदरीतलीच आहे त्यांची. आणि ही शाल आहे बघा, तर पूर्ण तुम्हाला दाखवते, शालमध्ये काहीच राहिलेलं नाही, काही म्हणजे काहीच म्हणजे पूर्ण असे होल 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 पडलेले होते. बघा, असं न टाकून देता तुमच्याकडं पण अशा शाली वगैरे असतील ना, काय कायमध्ये तुम्हाला सांगते फेटे आहेरात आलेले असतात, शाली अशा आलेल्या असते त्या, मग ते असं न टाकून देता ना असं पूर्णपणे मस्त त्यांची गोधडी. तुम्ही फेट्याची पण एक गोधडी शिवलेली आहे आणि अजून ते त्यांचे माझ्याकडे फेटे आहेत चांगले, जो 10-15 फेटे आहे आणि त्यांची पण गोधडी शिवायचे, पण आता ते काय अजून काय आले नाहीत. त्यांनी जेव्हा सांगतील ना गोधडी शिवा, मग नंतर मी तुम्हाला दाखवेल त्यांचा व्हिडिओ. मग आता अशा प्रकारे मी शाला असे हातरून घेते आणि त्याच्यावरती 4 विटा शालेच्या बरोबर मापामध्ये ते गोधडी होणार होते. त्यांनी सुरुवातीला सांगितले होते शालेच्याच मापाचे गोधडी शिवा. बघा आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेते. बघा तुमच्याकडे पण अशा कपडे असतील ना तर नक्की गोधडी शिवा. आणि त्याच्यावरती मी आता साडी हातरून घेणार आहे. बघा आता ही लेस काढल्यामुळं पूर्ण ते खालचे ना किनार पूर्ण फाटलेली आहे. आता अशा प्रकारे मी घडी घालून आहे ना पहिले साडी हातरून घेते. आणि नक्की मला सांगा तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून बघत आहे किंवा कुठल्या तालुक्यातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, म्हणजे मला पण समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत गेलेले आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा की माझे गोधडी हातरण्याची पद्धत, शिवण्याची पद्धत कशी आहे ते. आता खूप जाड होत होती म्हणून त्यांची साडी मी एक्स्ट्रा मग त्यांच्या बॅगमध्ये ठेवलेली आहे. आणि जी आता एक्स्ट्रा साडी राहिलेली होती ना ते मी अशा प्रकारे कट करून घेते आणि त्याच्यावरतीच मी परत हातरून घेते. बघा आता अशा प्रकारे खालचं माप धरून मी कट करून घेते साडी आणि वरती त्याच्यावरती हातरून घेते. आणि खूप सोप्यातली सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सांगते नक्की हा अशी पद्धत वापरून बघा, गोधडी खूप छान होते, खूप मस्त होते. आणि जर नवीन असेल ना तर तुम्ही बेडशीटाचा नक्की वापर करा, खालून वरून अजिबात गोळा होणार नाही तुमची गोधडी. आतमध्ये किती छोटे कपडे टाका त्याचा काहीच फरक पडणार नाही. आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर खाली हातरून घेतले ना आजीतले छोटे छोटे कपडे अजिबात गोळा होत नाही. अशा प्रकारे तुम्ही दुसरी साडी हातरून घेत आणि जवळजवळ टाके टाकायचे, हात टाके असतात ना ते जवळजवळ टाके टाकायचे. त्याने काय होतं तर आतले कपडे असतात ना ते अजिबात गोळा होत नाही, म्हणून हात टाके टाकून घ्यायचे. आता मी पूर्ण असे प्लेन करून घेतलेले आणि परत विटा मांडलेले आहेत त्याच्यावरती, कारण जेणेकरून आपण जेव्हा धागे घालेल ना त्यावेळेस अजिबात सरकणार. आता जो एक्स्ट्रा भाग होता ना तो मी कट करते गाऊनची, कारण गाऊन उंचीला जास्त असतात ना त्यामुळे थोडे थोडे कट मग ते कट करून घेतलेले आहेत. आणि बघा आता अशा प्रकारे मला काही खडा सापडला का दगड नाही, टिकली सापडली त्याच्यामध्ये. आणि असे नंतर परत टाके घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. हा तुम्हाला टाके घालताना व्हिडिओ येईल. हा पूर्ण हातरून झालेले आहे, आता टाके घालताना तुम्हाला व्हिडिओ येईल त्याचा.
आता अशा प्रकारे तुम्हाला टाके घालताना दाखवते बघा. तर अशा प्रकारे मी जवळजवळ टाके घालून घेतलेत. एक एक कितीपेक्षा थोडेसे लांब आहेत, थोडेसे हे आहेत बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवते, एक ईत आणि दीड ईत, दीड इतीवरती मी हे टाके घालून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे पूर्ण गोदरीला टाके घातलेले आहेत जेणेकरून सरकू नये म्हणून. आणि तसे मशीनवरती तुम्हाला शिवताना दाखवते बघा. आता अशा मशीनवरती शिवताना दाखवते बघा. अशा टिपा मारून घ्यायचे एक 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 करून आणि खूप छान अशी मस्त गोदरी होणार आहे बघा. पाहू शकता तुम्हाला माझी गोदरी कुठेही गोळा झालेली आहे का. आणि 2-2 इंचावरती मी ह्या टिपा मारते बघा, पाहू शकता. आणि तुम्हाला तर असं वाटतं का छोटे कपडे, अजिबात त्याच्यामध्ये छोटे कपडे घातल्याने वाटणारच नाही, कारण गोळाच होत नाही त्यामुळे अशा प्रकारे. आणि मी त्याच्यामध्ये शाल घातली ना, त्यामुळे बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर आहे की नाही बघा. बघा किती मस्त झालेली आपली गोदडी म्हणजे फिनिशिंग वगैरे. आणि हे असे बघा, आणि कुठे गोळा झाली का आपले छोटे कपडे बघा, जिथं गोळा झाले ना तिथं असं बोचकाल्यासारखं येतं बघा, पाहू शकता अशा प्रकारे. आणि जसं जसं टिपा मारत येईल ना तसे तसे एक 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 टाका काढत घ्यायचं. आणि मी सोप्यातली सोपी पद्धत दाखवते आणि कमी वेळेमध्ये गोदडी कशी शिवायची मशीनवरती हे पण खूप ट्रिक्स म्हणजे असं तुम्हाला वाटेल की. आणि छोट्या छोट्या टिप्स फॉलो केले की अजिबात गोदडी गोळा होत नाही. खूप छान असे मस्त आणि खूप लांबून लांबून मला ऑर्डर यायला लागले त्या गोदडींचे बघा, पाहू शकता. आणि परत माघारी घ्यायची, कारण धागा तुटलेला होता माझं वाटतं तिथून, त्यामुळे परत मी वापस घेतलेली आहे ती गोदडी. आणि अशा प्रकारे ते मी टिप्पा मारते बघा, पाहू शकता. आणि जरा सुरुवातीला आहे ना पहिले जे टिप्पा मारतो ना आपण ते हळूहळूच मारायचे, कारण जेणेकरून आहे ना आपले कपडे आतले सरकले नाही पाहिजे आणि अजिबात फास्ट मारायचे नाही. तुम्ही जर नवीन असाल तर, आणि जर प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला तर नक्की फास्ट मारू शकता. आता एक एक मी टाका त्याच्यातून काढून घेते बघा, तसं असे एक एक टाके काढून घ्यायचे. आणि मी सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला सांगते आहे. बघा आता अशा प्रकारे असे गोदरे आता बघा हे शेवटपर्यंत, आणि तसा धागा तोडायचा आणि परत माघारी घ्यायची, वापस घ्यायची. बघा तुम्हाला दाखवते पाठीमागची फिनिशिंग वगैरे कशी आहे ती, एक नंबर आहे आपली फिनिशिंग. आणि थोडी जाड झालेली होती त्यामुळे ओढायलाही होत होतं, काही हरकत नाही, त्यांना तशी जाडच हवी होते. जसं कस्टमरला हवं असेल तसं मला देऊ लागतं. काय काय त्यांची अशी कमेंट येते, ताई तुम्ही एवढे कपडे घालता किती जाड झाली असेल. पण मी तुम्हाला सांगते ताई, त्यांना जाडच हवी असते, त्यामुळं मला जसं कस्टमरला हवी असेल तसंच मला द्यावं लागतं. आता पूर्ण आपली गोदडी शिवून झाली आहे, किती शिवून झाली.
शिवून झाली बघा, आता मी कटिंग केलेली आहे. बघा बॉक्स वगैरे किती मस्त आलेले आहेत, पाहू शकता फिनिशिंग. आता गोट मारताना तुम्हाला दाखवते. गोट मारल्यानंतर त्याला मी ब्लॅक असा हा चॉकलेटी कलरचा म्हणजे ब्लॅकच त्याला गोट मारलेला आहे. थोडंसं काळपट होती साडी ती. बघा पाहू शकता आपली फिनिशिंग. आता चॉकलेटला ब्लॅक कलर छान दिसेल, उठून दिसेल, म्हणून अशा प्रकारे मी त्याच्यावरती गोट मारलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी साडीचाच वापर केलेला आहे. आणि नक्की गोधडी कमेंट करून सांगा की आपली गोधडी कशी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा जवळून बॉक्स बघा किती मस्त झालेली आपली. तुम्हाला वाटते का कुठे गोळा वगैरे झाले का? अजिबात नाही. बघा किती फिनिशिंग वगैरे किती एकच नंबर. चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.